जे आता कल हाती आलेले आहेत किंवा जे दिसत आहेत, ही लढाई जी आहे ही लढाई जंगलराजाच्या विरोधात असणारी लढाई होती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये त्यांचं नेतृत्व ज्या ताकदीने सर्व समाजांना घेऊन पुढे जाताना दिसत आहे, त्यामुळे नितीश कुमारजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, ही सर्व मंडळी यांनी केलेलं काम आणि त्या कामामुळेच खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला एक फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी यश येताना दिसतंय. खरं तर त्या ठिकाणी बरेच मंडळींना सकाळपासून किंवा दोन दिवसापासून जी चर्चा होती की त्या ठिकाणी चुरस आहे, चुरस आहे, परंतु चुरस कोणामध्ये आहे तर अपक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये चुरस आहे. काँग्रेस त्या ठिकाणी अपक्षांबरोबर स्पर्धा करत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की काँग्रेसला संपूर्ण देशभरामध्ये नाकारण्यात येत आहे आणि ही देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची लोकप्रियता जी जगभरामध्ये आहे, त्याचप्रमाणे बिहारमध्ये सुद्धा ही पुन्हा एकदा सिद्ध झाली असं मला वाटतं.
भाऊ, राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा जो आहे, राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा बिहारमध्ये आणला होता, त्यांनी आंदोलन देखील केलं होतं. बिहारच्या जनतेने आता उत्तर दिलेलं आहे का त्यांना?
हे खरं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये फेक नेरेटिव्ह तयार करावेत अशी एक पद्धत निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीच्या अगोदर सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून वोट चोरी हा विषय हा त्यांनी सुरू केला होता. परंतु बिहारमध्ये आपण पाहिलं असेल की एस I आरच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक गोष्टीची स्पष्टताही आली. त्यामुळे खरं तर राहुल गांधीजी हे ज्या पद्धतीने प्रत्येक विषय मांडण्याचा प्रयत्न करतात ते विषय हे किती तुक्कार असतात हे पुन्हा एकदा देशाच्या जनतेने सिद्ध केलं असं मला वाटतं.